गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सिंधुदुर्ग सीमा तपासणी नाका इन्सुर्ली कार्यालयाची अवैध मद्य वाहतुकीवर मोठी कारवाई. गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर सीमा तपासणी नाका इस्पुर्ली कार्यालयासमोर संशयित वाहनांची तपासणी करीत असताना दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजून पंधराच्या सुमारास गोवा राज्यातून मुंबईच्या दिशेने जाणारे अशोक लेलँड सहा चाकी वाहन क्रमांक डी डी शून्य वन एफ नव्वद त्र्याऐंशीची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये गोवा बनावटीचं विदेशी मद्याचे रॉयल ब्ल्यू माल्ट विस्कीचे एकूण सातशे बॉक्स मिळून आले.
सदर प्रकरणी वाहन चालक कुंदन वय सव्वीस वर्ष राहणार धार मध्य प्रदेश, टोनी मोरोएस वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार मडगाव गोवा यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्यामध्ये मद्यसाठ्याची किंमत तेहतीस लाख सहासष्ट हजार व वाहनाची किंमत सतरा लाख रुपये व एक विवो कंपनीचा मोबाईल किंमत बारा हजार असा एकूण अंदाजे पन्नास लाख बहात्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई मनोज शेवरे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप रासकर, प्रभारी निरीक्षक विवेक कदम, दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंके, दुय्यम निरीक्षक गोपाळ राणे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक दीपक वायदंडे, जवान प्रसाद माळी, जवान रणजित शिंदे, जवान नी वाहन चालक जगन चव्हाण, जवान नी वा चालक यांनी केलं. सदर घटनेचा तपास धनंजय साळुंके, दुय्यम निरीक्षक तपासणी नाका इस्पुर्ली हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.